महाराष्ट्रातील एका मतदारसंघात विधानसभेची निवडणूक होण्याआधीच महाविकास आघाडीने महायुतीची सुमारे तीस हजार मतं कापली आहेत. ऐकून धक्का बसला ना? पण हे खरं आहे, कारण बोगस मतदारांची एक यादीच महाविकास आघाडीने जिल्हाधिकाऱ्यांना सोपवली आहे. महाविकास आघाडीचा आरोप आहे की महायुतीच्या उमेदवाराने त्यांच्या कॉलेजमध्ये नोकरीला असलेले कर्मचारी, त्यांचे नातेवाईक, कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी, वसतिगृहामध्ये राहणाऱ्या इतर राज्यातील विद्यार्थी यांची सर्वांची नावं मतदार यादीत घातली आहेत. कुठला आहे हा मतदारसंघ, कोण आहे हा आमदार, चला जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी नयन सप्रे आणि आपण पाहताय Sarkarnama. तर हा मतदारसंघ आहे नागपूर लोकसभा मतदारसंघातील hingna vidhan sabha मतदारसंघ आणि ते आमदार आहेत भाजपचे समीर मेघे. hingna मतदारसंघातून समीर मेघे सलग दोन वेळा निवडून आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमधली आपापसातील भांडणं, मतभेद, गटबाजीमुळे मेघे यांचं दोन वेळा चांगलंच फावलंय. याआधी भाजपचे आमदार असलेले विजय घोडमारे यांनी त्यांच्यासाठी आपली जागा रिकामी केली होती. मात्र त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेऊन घोडमारे यांच्याच विरोधात ते लढले होते. लोकसभेत मात्र महाविकास आघाडीला इथून आघाडी मिळाली आणि अनेक इच्छुकांच्या आशा उंचावल्या. याशिवाय कुठल्याही परिस्थितीत भाजपला मदत करायची नाही असा निर्धार काँग्रेस, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान आमदार मेघे यांनी केदारांना एक आवाहन केलं होतं. ते म्हणाले होते, आईचे दूध प्यायले असेल तर माझ्या विरोधात लढवून दाखवा. केलेलं हे वक्तव्य माजी मंत्री सुनील केदारांनी चांगलंच मनावर घेतलंय. त्यांनी मेघे यांना उघड आव्हान दिलंय. हिंगण्यामध्ये जाहीर सभेत केदारांनी हिंगण्याची निवडणूक आपण बघणार असल्याचं जाहीर केलंय. याच पार्श्वभूमीवर hingna मतदारसंघाच्या मतदार यादीतील घोळ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बाहेर काढलाय. येथील मतदार याद्यांमध्ये वीस हजारांपेक्षा जास्त दुबार मतदान आणि तीस हजारांपेक्षा जास्त बाहेरील बोगस मतदारांची नावं त्यांनी उघड केली आहेत. विशेष म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हिंगण्यामधील महायुतीचा उमेदवार पण सतरा हजार मतांच्या फरकाने पिछाडीवर होता. hingna विधानसभा क्षेत्रातील बाहेरच्या मतदारसंघाची नावे वगळण्याची मागणीही करण्यात आली होती. हे बघता महाविकास आघाडी बारकाईने निवडणुकीचे नियोजन करत असल्याचं दिसून येतंय. समीर मेघे यांनी त्यांच्या कॉलेजमध्ये नोकरीला असलेले कर्मचारी, त्यांचे नातेवाईक, कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी, वसतिगृहामध्ये राहणाऱ्या इतर राज्यातील विद्यार्थी यांची सर्वांची नावं मतदार यादीत घातली आहे असा आरोप होतोय.
निवडणूक जिंकण्यासाठी जाणीवपूर्वक त्यांची नावं टाकण्यात आल्याचा दावाही यावेळी करण्यात येतोय. विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत समीर मेघे सत्तेचाळीस हजार मतांनी निवडून आले होते. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला अजून दोन ते तीन महिने शिल्लक राहिलेत. त्यामुळे भाजपचे आमदार मेघे निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करतायत. मात्र मैदानात उतरण्याआधीच मेघेंची तब्बल तीस हजार मतं कापली गेली आहेत असा आरोप होतोय. त्यामुळे मेघेंच्या डोक्याची कटकट वाढली असून येणारी निवडणूक त्यांना कमालीची जड जाणार आहे असं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं, मेघेंची तीस हजार मतं कापली गेल्यानंतरही ते निवडून येतील का, की महाविकास आघाडीचा झेंडा तिथे फडकणार आहे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Sarkarnamaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहायला विसरू नका Sarkarnama. निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.